स्वामी vivekanand यांना ज्या ठिकाणी समुद्रात भगवंताचा आत्मसाक्षात्कार प्राप्त झाला ते हेच ठिकाण होय. बोटीमधून प्रवास करत असताना अथांग पसरलेल्या सागराचे दर्शन झाल्यावर सर्वांचे मन खूप आनंदी झाले. हा अथांग सागराचा नजारा पाहतच राहावे असे वाटले. बोटीमधून अर्धा तास प्रवास करून आम्ही सर्व vivekanand यांचे स्मारकाजवळ पोहोचलो. स्वामी vivekanand यांचे स्मारकाचे बाजूला असलेल्या ऑफिसमध्ये स्वामींबाबत उपयुक्त अशी दुर्मिळ माहिती मिळाली.
आणि 25 शांतता ताई, शांतता भाषण सुरू झालेलं आहे.
अच्छा. हं.
इथेच या शिला स्वामीजींनी ध्यान केलं vivekanand 25 ते 27 डिसेंबर 1892. इथे त्यांना साक्षात्कार झाला की मानव सेवा ही मोठी सेवा असते, जे का हृदयाला गंजले ती सेवा. दुसरं, आपण अमेरिका जायचं आहे, कारण अमेरिकेत शिकागोमध्ये पहिल्यांदाच जगातल्या सगळ्या धर्माची सभा झाली. त्या सभेत ते गेले, हिंदू धर्माचं भाषण केलं आणि त्यांचं भाषण ऐकून जगाला समजलं हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे. आणि त्या स्वामीजी फेमस झाले. या स्मारकावर मुख्य स्थळं तीन आहेत. पहिलं श्री पार्वती मंडप, तिथे जमिनीवर पाऊलखूण आहे. तिथेच पार्वती एका पायावर उभे होते आणि पाऊलखूण तयार झाले, कारण की तिचं लग्न शंकराशी व्हावं. म्हणजे साहजिकच ते प्रसन्न झालेत, पण हे लग्न नारदाला मान्य नव्हतं. म्हणून शंकराला एक अट आहे, आपण संध्याकाळी कैलासातून निघायचं आणि पहाटे लागलीच तिथं यायचं आहे. तर शंकर त्या प्रयत्नात निघाले. तर वेळ कमी होता, त्यांची स्पीड जोरदार दिसली. इकडे नारद आहे.
तो देऊ नये. मग स्वतः नारदानेच कुंभाचा नाश केला. कुंभारच आहे म्हणजे काय झालं? उजाडलं, पाठ झाली. तर शंकर आले नाही, तिथे थांबले. आमच्या त्यांचं मंदिर आहे सुचिंद्राम, इथे मुलगी कुमारी आहे. म्हणून आमच्या गावाचं नाव काय झालं? कन्याकुमारी. म्हणजे गावाचं नाव दिसतो. हा इकडे समोरचा बंगालचा उपसागर आहे पूर्व, दक्षिणचा महासागर, पश्चिम अरबी समुद्र. या तिघाचा संगम कन्याकुमारी नंतर मागे किनाऱ्यावर 16 खांबी छत्री आहे. तिथे संगम आणि भारताचा विश्व नकाशा दिसणार. इथं दुसरा जर बघणार सभा मंडप, तिथे स्वामीचा स्टॅच्यू आहे, त्याची धातू ब्रॉन्झ. आणि मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे प्राध्यापक सोना मरेकर त्या स्टॅच्यूचे शिल्पकार. त्याच्या सभोवताल 4 मोठे खांब दिसतात. तो प्रत्येक खांब अखंड पत्थर आहे, top to bottom single stone. त्या प्रत्येक खांबाला पॉलिश केलेलं आहे आणि प्रत्येक खांबामध्ये जी भारतीय संगीत वाद्य आहेत त्याची पिक्चर्स खर्च केली आहे कोरीव कामाचे. नंतरचा शेवटचा ध्यान मंडप, तिथे शांतता पाळायची, फक्त ओंकारवर लय सुरळ आहे आणि आवाज येणार मग बसा, शांत बसायचं, ध्यान करायचं, शांतपणे बाहेर पडायचं. हे शिलास्मारक बांधण्याचा काळ 1964 ते 70 असा होता. ह्याच्यामागे प्रेरणास्त्रोत ते होते, ते फोटो, त्यांचं नाव आहे माननीय एकनाथजी रानडे. ते राष्ट्रीय संघाचे सरकार्य होते. तर त्यांनी स्मारकासाठी लोकांना आवाहन केलं, आपण एक महिना करा मग कन्याकुमारी स्मारक उभारूया. लाखो लोकांनी आपल्या परीनं त्या काळी 1964 साली 1, 2, 10, 5, 50, 100, 2000, 3000 दिले प्रत्येकी. तर पूर्ण भारतामधून एकंदर 1 कोटी 30 लक्ष आले आणि त्यात मराठी महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे. जसे स्मारक पूर्ण झालं, एकनाथजींना वाटलं आपण संस्था काढावी. तर आमचं नाव vivekanand केंद्र आहे. आम्ही खाजगी संस्था आहोत, वोटिंग संघ चालवतो. या स्मारकाचा पूर्ण कारभार आम्ही बघतो आणि गरिबांची सेवा अशी करतो. गरिबांसाठी मोफत शाळा, कॉलेजेस, बालवाड्या, दवाखाने, अनाथ वृद्धाश्रम. तर आमच्या सेवेचा एक मोठा प्रोजेक्ट नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर तिथे आहे. बाकीचे सेवा कार्य आसाम, नागालँड, ओडिशा, अंदमान निकोबार, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू मध्ये आहे. तर पूर्ण भारतात 1980 जवळपास 40,000 मुलं मुली त्यांचं खाण आणि शिक्षण आम्ही मोफत करतो. दवाखाने गरीब माणसं मोफत करतात, अनाथ वृद्धाश्रम आहे. तर सेवेला खर्च फार आहे. तो मोठ्याचा पैसा सरकारला गेला, तर तुम्ही यासाठी 100, 200, 500, 600, 700 करू शकता. सांगितलं आज 1 रुपया थेंबे थेंबे तळसाचे.
हे स्मारक झालं की नाही, तसं तुमचं सहकार्य हवं आहे. 100, 200, 500, 600 काही पण रक्कमची पावती द्या, आम्ही तेव्हा देऊ किंवा सामायिक. धन्यवाद.
सहलीचे मुख्य आयोजक श्री सनील ग्रुपमधील सर्व सदस्य यांना vivekanand यांचे स्मारकाचे बाहेर मार्गदर्शन करताना.
तर आपल्याला इथे तीन गोष्टी बघायला मिळतात. एक तर इथे एक मंदिर आहे कन्याकुमारी देवी, इथे स्वामी विवेकानंदचं सभा मंडपम आहे आणि मागे तिथे एक तिरुवल्लूर स्टॅच्यू आहे. तर ते हे जे मंदिर आहे कन्याकुमारी देवीचं, तर त्यांना इच्छा होती, हे पार्वतीचं लिंग आहे, त्यांना इच्छा होती लग्न करायचं आहे शंकरावर. त्यासाठी एका पायावरती त्यांनी तपस्या इथे केली होती. आणि मग तुम्हाला दगड दिसेल तो, आणि त्यांचे पायाचे ठसे आहेत, तर ते आपल्याला तिथे दर्शन घ्यायचं. ओके, ते दर्शन झाल्यावरती आपल्याला वरती जायचं सभा मंडप बघायला. सभा मंडपमध्ये ध्यान, जे आपण योगा करतो ना, मेडिटेशन. ते काढू शकता आणि परत आपल्याला बोटने रिटर्न जायचं. ठीक आहे. आणि हा स्टॅच्यूला असं मान करतो. तिरुवल्लूर हे एक फेमस त्यावेळी पोयट होते, कवी असतात ना ते होते. तर त्यांच्या स्मारकासाठी ते हे होतं. आणि इथे ते स्वामी विवेकानंदांनी इथे येऊन तपस्या केली होती. तर भारतभर फिरत होते ते, कशासाठी? प्रचार करण्यासाठी, ह्युमॅनिटीचा, हिंदू धर्माचा आणि माणुसकी हे स्प्रेड करण्यासाठी ते फिरत होते. त्यावेळेस फिरता फिरता ते इथे आले होते. त्यांनी इथे 3 दिवस तपस्या केली होती. त्याच्यासाठी त्यांनी ते सांगितलं ना, त्यांचे जे संघटना आहे त्यांनी मग इथे स्टॅच्यू बांधला. ठीक आहे.
याच ठिकाणी माता पार्वतीने 3 दिवस एका पायावर उभे राहून श्री शंकरपती मिळावेत म्हणून तप केले. स्मारकाच्या पायरीवर गोप विराजमान. हेच ते श्री स्वामी vivekanand यांचे स्मारक होय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. Thanks for watching.